दर्यापूर तालुक्यातील येवदा गावामध्ये नारीशक्ती सन्मान सोहळा संपन्न. प्रामुख्याने राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे उपस्थित, अमरावती जिल्ह्याचे प्रभारी प्रभुदास भिलावेकर उपस्थित, त्याचप्रमाणे सलीमभाई झिकरभाई घाणीवाले उपस्थित. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये कौतुकास्पद कार्य केले जाते, परंतु त्यांचे कार्य हे त्यांचे स्वप्न म्हणूनच राहतात. त्या कारणाने दर्यापूर तालुक्यातील येवदा गावामध्ये स्वयं मल्टी फाउंडेशनच्या वतीने महिला नारीशक्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी व कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल बोंडे, राज्यसभा खासदार या प्रसंगी उपस्थित होते व तसेच भारतीय जनता पार्टीचे अमरावती जिल्ह्याचे प्रभारी प्रभुदास भिलावेकर या प्रसंगी उपस्थित होते. तसेच नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीचे सलीमभाई झिकरभाई घाणीवाले यांचीसुद्धा प्रामुख्याने उपस्थिती होती व संपूर्ण प्रमुख पाहुणे यांचे याप्रसंगी सत्कारसुद्धा करण्यात आले. व तसेच या कार्यक्रमामध्ये प्रभुदास भिलावेकर जात असताना सलीमभाई यांनी त्यांच्याशी चर्चा करून संपूर्ण मुस्लिम समाजाच्या विषयी दर्यापूर शहरामध्ये एक मीटिंग घेणार आहोत. तसेच मुस्लिम समाजाच्या विकास कामाविषयी राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांच्याशी सुद्धा चर्चा केली. याप्रसंगी नकुल सोनटक्के व शुभम बायास्कर, संपूर्ण आलेले कार्यक्रमामधील प्रतिष्ठित नागरिक व सत्कारमूर्ती व येवदा येथील संपूर्ण प्रतिष्ठित नागरिक व संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.